नमस्कार, मी सौरभ पाटील. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातल्या ठळक घडामोडी. कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरणाने कार्यक्षेत्रातील समाविष्ट 42 गावांचा चांगला मास्टर प्लॅन तयार करण्याचे निर्देश सार्वजनिक आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. मास्टर प्लॅन तयार करत असताना यासाठी अनुभवी आणि तांत्रिकदृष्ट्या सक्षम संस्थेची मदत घेऊन चांगला आराखडा तयार करा. हे नियोजन करीत असताना सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी सकारात्मकता ठेवून जबाबदारीने पुढील 200 वर्षाचा विचार करून एक विजन डॉक्युमेंट तयार करावे, अशा सूचना यांनी दिल्या. आज झालेल्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत जिल्हाधिकारी अमोल येडगेसह आमदार अमल महाडिक, आमदार चंद्रदीप नरके तसेच महानगरपालिका पदाधिकारी उपस्थित होते. केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी सोमवारी कोल्हापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी नितीन गडकरी यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग विकास कामांचा आढावा कोल्हापूर विमानतळ येथे घेतला. कोल्हापूर शहरातील वाहतूक प्रश्न आणि महामार्गावरील पूरस्थिती यावर मार्ग काढण्यासाठी शहरात फ्लायओव्हर आणि राष्ट्रीय महामार्गावर बास्केट ब्रिज अशा 624 कोटी रुपयांच्या प्रास्ताविक प्रकल्पाला तत्वतः मान्यता देण्यात आली. तसेच याबाबतचे डिझाईन तातडीने सादर करण्याचे आदेशही यावेळी देण्यात आले. यावेळी खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, आमदार अशोकराव माने तसेच जिल्हाधिकारी अमोल येडगे, महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी उपस्थित होते. आज कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठाच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर लक्षवेधी महारॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. या महारॅलीमध्ये कोल्हापूर शहरासह जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ व कनिष्ठ वकील, लॉ कॉलेजचे विद्यार्थी, सेवाभावी संघटनेचे हजारोहून कार्यकर्ते दुचाकीसह महारॅलीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी वकिलांच्या जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता. ही महारॅली दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय अशी होती. यावेळी खंडपीठ आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं अशी वकिलांच्या हातातील फलके लक्षवेधी ठरली. आज कोल्हापुरात खंडपीठाच्या मागणीसाठी महारॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. खंडपीठासाठी लागणाऱ्या पायाभूत सुविधा कोल्हापुरात चांगल्या आहेत. सध्या विमानसेवा उत्तम सुरू असून भौगोलिकदृष्ट्या कोल्हापूर सगळ्यांना सोयीस्कर आहे. त्यामुळे खंडपीठ कोल्हापुरातच करा अशी आग्रही मागणी काँग्रेसचे विधान परिषदेचे गटनेते आमदार सतीश पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना केली.
कोल्हापुर, सांगली, सातारा, सोलापुर, सिंदूर, रत्नागिरी के लोगों को बम्बई जाना पड़ता है और इन्हीं सातों जिलों ने काफ़ी साल से ये प्रयास किया हुआ है कि यहाँ पे खंडपीठ होना चाहिए. तो हमारी मांग है सरकार से कि जल्दी जल्दी ये निर्णय लिया जाए, शुरुआत हो जाए. जो इंफ्रास्ट्रक्चर की रिक्वायरमेंट है कोल्हापुर में वो अच्छी तरह से है, फ्लाइट सर्विसेज यहाँ पे अच्छी तरह से है. जोग्राफिकली कोल्हापुर एक ऐसा ज़िला है जो सबके लिए आने के लिए जाने के लिए बहुत सही है और इसीलिए ये मांग हमारी क्लाइंट की तरफ से है, क्योंकि करीबन 2 लाख की केसेस इस 7 जिलों से बम्बई में हाई कोर्ट में, तो इन लोगों को बम्बई जाना आना, इससे अच्छा अगर kolhapur में ये खंडपीठ का हो जाएगा तो क्लाइंट को सुविधा ज़्यादा होगी, इसलिए हमारी ये मांग है.
देशातील आणि महाराष्ट्रातील निवडणुका नुकत्याच पार पडल्या. यामध्ये जनतेला दिलेली आश्वासने पूर्ण करण्यात हे सरकार सपशेल अपयशी होत असल्याचे दिसत आहे. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर ताण पडताना दिसत आहे. त्यातच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सुरू केलेली गोरगरिबांच्यासाठी अल्प मोबदल्यात पोट भरणारी शिवभोजन योजना बंद करून पाहत आहेत. असं असल्यास लाखो लोकांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होणार आहे. तरी कोणत्याही परिस्थितीत ही योजना बंद करू नये, अन्यथा याचे गंभीर परिणाम सरकारला भोगावे लागतील, असा इशारा उद्धव ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांनी दिला.
महाराष्ट्र राज्यकर्त्यांकडून शिवभोजन थाळीवर आक्षेपार्ह काहीतरी होऊ शकते, यासाठी आम्ही आज अन्न पुरवठा विभागामध्ये निवेदन देण्यासाठी आलो होतो. सन्माननीय माजी मुख्यमंत्री शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री असताना शिवभोजन थाळीचं महाराष्ट्र राज्यामध्ये येणारे किंवा महाराष्ट्र राज्यातील ज्यांना घरच्या वादविवादमध्ये असेल, गरिबीमुळे असेल, अन्न खाऊ शकत नाही, ज्यांची परिस्थिती फार हालाकीची आहे, अशा लोकांच्यासाठी, गरजूंच्यासाठी शिवभोजन थाळीचं माध्यमातून अन्न दान करायचं ठरवलं होतं. अतिशय चांगल्या पद्धतीनं सन्मान्य उद्धवजींनी चालवून दाखवलं होतं. पण सध्याच्या राज्य शासनाकडून, राज्यकर्त्यांकडून शिवभोजन थाळीवर आक्षेप येऊ शकतो असं आम्हाला समजलं. जर शिवभोजन थाळी बंद झाली तर महाराष्ट्र राज्यातील शिवसेनेकडून, शिवसैनिकांकडून अतिशय मोठ्या प्रमाणात राज्यभर आंदोलन होणार. याचं कारण भुकेनं राज्य शासनाने भुकेनं गरजूंना मारला असा अर्थ होऊ शकतो. माझी विनंती आहे राज्यकर्त्यांना, जशी लाडकी बहीण योजना राबवून पुन्हा त्यात काहीतरी निकष लावून लाडक्या बहिणींना त्यात 40% लाडक्या बहिणींना बाजूला करण्यात आलं, तशा पद्धतीनं काहीतरी आक्षेपार्ह करतील, त्यांनी करू नये. गोरगरिबांना अन्नापासून वंचित ठेवू नये एवढी विनंती वजा सूचना करायला आम्ही आज अन्न पुरवठा विभागामध्ये आलो होतो.
एकेकाळी kolhapurची वेश असलेल्या ऐतिहासिक बिंदू चौकातील बुरुजावरील वाढलेली झाडे काढण्यास महानगरपालिकेनं आज सकाळपासून सुरुवात केली आहे. जेसीबीच्या साहाय्यानं उंचावरील झाडे काढण्यास सुरुवात झाली आहे. मात्र या कामात गती वाढणे गरजेचे आहे. विविध सामाजिक संस्थांनी या ऐतिहासिक बुरुजावरील वाढलेल्या झाडीमुळे धोका निर्माण झाल्याविषयी तक्रारी केल्या होत्या. तसंच आंदोलनाचा इशाराही दिला होता. या पार्श्वभूमीवर ही कारवाई सुरू झाली असून पहिला टप्पा वाहनतळ असलेल्या आणि सबजेल लगत असलेल्या सर्व बुरुजावरील वाढलेली झाडे काढली जाणार आहेत. मात्र ही झाडे काढली जात असताना ती पुन्हा वाढू नयेत यासाठी खोलवर गेलेल्या मुळामध्ये केमिकलचा वापर करावा अशी मागणी इतिहास समितीकडून होत आहे.
शासनानं तत्वतः मान्य केलेल्या 14 ऑक्टोबर 2024च्या निर्णयाची अंमलबजावणी व्हावी, अन्यथा 10वी परीक्षा तपासणीवर बहिष्कार टाकण्याचा निर्धार करत तपासणीसाठी आलेले पेपर शिक्षक कृती समितीने SSC बोर्डकडे परत केलेत. त्यामुळे 10वीचा निकाल लांबण्याची शक्यता आहे. कृती समितीचे अध्यक्ष खंडेराव जगदाळे, संतोष पाटील आणि सचिन चौगुले यांच्या शिष्टमंडळाने शिक्षण मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर तसंच ShivSena नेते राजेश क्षीरसागर यांना आपल्या मागणीचे निवेदन दिले आहे. आरोग्य मित्राच्या अनेक मागण्या शासन दरबारी प्रलंबित आहेत. अनेक आंदोलन करूनही शासनानं याकडे लक्ष दिलं नाही. आज kolhapur आत पुन्हा एकदा आरोग्य मित्रांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर तीव्र आंदोलन केलं. पगारवाढ व्हावा आणि शासनाकडून सुविधा मिळाव्यात यासाठी आरोग्य मित्रांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. यावेळी त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाचा निषेध व्यक्त केला.
23 ऑगस्टपासून आमच्या मागण्या अमान्य झाल्या आहेत. आमचं आंदोलन मुंबईमध्येही झालं आहे, पण सरकारही लक्ष देत नाही. त्यामुळे आज आमच्या आंदोलनाची वेळ आलेली आहे. पण आता आमच्या मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही हटणार नाही, कोणत्याही याला बळी पडणार नाही. आम्हाला आमच्या सर्व मागण्या मान्य करावा एवढी सरकारला विनंती आहे. आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटणार आहे आणि आमच्या मागण्या मान्य व्हावा हीच आमची इच्छा आहे.
बरं, तुमची काय मागण्या नेमक्या आहे?
आमचा पगारवाढ झाला पाहिजे. आम्हाला शासनातून कोणत्याही फॅसिलिटी भेटत नाहीत. फक्त कंपनी तुपाशी, आरोग्य मित्र उपाशी अशा प्रकारे आहे. तर सर्व मागण्या आम्हाला मान्य व्हावा एवढी विनंती आहे.
वाहनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येते. राज्य सरकारकडून HSRP अर्थात high security registration number plate बंधनकारक करण्यात आलं आहे. 1 एप्रिल 2019च्या पूर्वीच्या वाहनांना 31 मार्च 2025 पूर्वी ही नंबर प्लेट बसवणं राज्य सरकारनं बंधनकारक केलंय. 31 मार्च नंतर ही नंबर प्लेट नसेल तर RTO विभागाकडून कारवाई केली जाऊ शकते. सत्तूर आणि तलवारीचा धाक दाखवून परप्रांतीयाला लुटणाऱ्या दोघांना शाहूपुरी पोलिसांकडून अटक केली आहे. यश डवाळे आणि पृथ्वीराज लाखे अशी अटक केलेल्यांची नावे असून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले सत्तूर आणि तलवार यांच्यासह 65,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पल्लवी यादव करत आहेत. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.